उपसरपंच विठ्ठलराव काळे, विठ्ठलराव सुतार, दत्तात्रय देवकाते पाटील, प्रताप पागळे, के टी जाधव, विद्याधर काटे, अनेक माझ्या रोडच्या प सडकेच्यावरचे, आम्ही याला सडक म्हणायचो पूर्वी, सडकेवरचे उपस्थित असणारे सगळे माझे काटेवाडीकर, गावातले उपस्थित असणारे मान्यवर, माझ्या खताळपट्ट्यातनं आलेले काही माझे सहकारी, विशेषतः ज्यांनी ही वास्तू बांधली ते हनुमंतराव ठोंबरे, त्यांचा सगळा परिवार, तसंच ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण आलोय ते सतीश देव देशमुख, दिलीप देशमुख, त्यांच्या परिवारातील रोहन देशमुख, बाकीचे सगळे सहकारी, जमलेल्या अभय, सगळा देशमुख परिवार, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो आज थोडासा घाई गडबड आहे मला आणि त्याच्यामुळे मला आज मी कार्यक्रम पण बरेच घेतलेले आहेत, परंतु मध्ये सतीश आला होता आणि त्यांनी सांगितलं की दादा मी आता रिटायर झाल्यानंतर एक अशा पद्धतीनं शिवशंभो ट्रेडर्स हे आम्ही सडकेला इंदापूर baramati रोडला काढतोय. त्याच्यामध्ये आमची नामांकित कंपनीचं सिमेंट आम्ही विकू इच्छितोय, त्याच्यात सनला असेल, प्लंबिंग मटेरियल जे बांधकाम अलीकडच्या काळामध्ये होतात त्या त्याच्याकरता जे प्लंबिंग मटेरियल लागतं ते असेल, किंवा शेतीला पाईपलाईन केल्यानंतर अनेक गोष्टी लागतात त्याचे स्पेअर पार्ट्स हे आम्हाला तिथं त्या ठिकाणी विकायचे आहेत. आणि आज शिवशंभो ट्रेडर्सबरोबरच इथं आमच्या हनुमंतराव ठोंबऱ्यांचं पण किराणा मालाचं दुकान आहे, त्यांनी त्याचं पण उद्घाटन त्या आपण त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. मी सुरुवातीलाच शिंब शिव सतीश देशमुख, दिलीप देशमुख, त्याच्यामध्ये रोहन देशमुख, अभय देशमुख, त्यामध्ये रणजित असेल, सगळे सहकारी असतील, त्यांच्या शिवशंभो ट्रेडर्स या बिल्डिंगचं बिल्डिंगचं नाही म्हणता येणार, ह्या दुकानचं उद्घाटन झालं असं सुरुवातीला जाहीर करतो. तसंच त्याच्याबरोबर हनुमंतराव, तुमच्या दुकानाचं नाव काय किराणाचं? सोमेश्वर. एकीकडे शिवशंभो, एकीकडे सोमेश्वर, तर सोमेश्वर किराणा मालाचं दुकानाचं पण उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मित्रांनो, आपण आपल्या गावामध्ये असल्यानंतर साहजिकच पाठीमागचा काळ आपल्याला सगळ्यांना आठवत असतो. माझे पण अनेकदा मी एस टी स्टँडवर इथं बसायला यायचो किंवा अनेकदा चौऱ्याऐंशी साली तुम्ही मला छत्रपतीचा डायरेक्टर केलेलं होतं, त्याच्यावर मोटरसायकलवर जाणं येणं, कधी गाडीनं जाणं येणं, गावात जाणं येणं अशा खूप काही गोष्टी व्हायच्या. आणि त्यावेळेस काही जरी आजूबाजूच्या वस्तीवर काही पाहिजे असेल तर आम्हाला पापाभाईचं दुकान असायचं. काही असलं तरी तिथं आमच्यातली लोकं जायची आणि पापाच्या पापाभाईंच्या दुकानातनं जो काही माल पाहिजे तो त्या ठिकाणी घ्यायचे. आता खूप बदल झाला आहे. इथं परसुदादाचं घर होतं, इकडं आमच्या काळे परिवाराचं घर, परंतु बऱ्याच रोड वाइंडिंगमध्ये गोष्टी गेल्या. आत्ता पण मला अनेकांनी निवेदन दिली, कुणाचं म्हणणं की आम्हाला रोड वाइंडिंगचे पैसे मिळाले नाही. मी तर तुम्ही मला आमदार केलं, मी नेहमी सांगत असतो की कुणावर अन्याय होऊन देऊ नका, नियमाने जे असेल ते ज्याचं त्याला मिळालं पाहिजे. त्यामध्ये कुणालाही बाबा अन्याय होतो असं मनात पण येता कामा नये. आणि त्याच्यामुळं मी अनेक निवेदन ती बारीकाने वाचत होतो. काही दवाखान्याच्या करता होते, काही मदतीच्या करता होती, काही वेगवेगळ्या अडचणीच्या करता होती. आणि बाबा दादा, आम्ही अनेकदा तुम्हाला भेटलो, आमच्या जमिनीचा मोबदला देण्याच्या करता मिळत नाही. वास्तविक मी अनेकदा प्रांतांना सांगितलेलं आहे, नक्की त्याच्यामध्ये काहीतरी भावाभावाचा वाद असेल तेव्हा काय का संजय राव कसं काय काम बघा, त्यामध्ये प्रांत येत नाही, आपलं काम आहे तर आपण जावं, आपण प्रांताला भेटावं, आपण त्यांना विनंती करावी. त्याच्यामध्ये हे आता इथं हनुमंत आला नाही ना पाटील, हां मु मुसळे प्रांत आज सकाळी मला विचारून पहाटे त्यांच्या मुलाचं काहीतरी काम होतं, ॲडमिशनचं काही, मला म्हणलं की दादा आजच्या दिवस मला सुट्टी द्या. सुट्टीच आहे, रविवार आहे, पण मला आज उपस्थित राहता येत नाही. उद्याच्याला ह्याला घेऊन प्रांताकडे जावा आणि प्रांताला म्हणा काय असेल ते एकदा खरं सांग, होणार असेल तर करून टाक, नसेल होणार तर त्यांना म्हणा कितीदा आला तरी तुझं काम होणार नाही. काय म्हणजे पहिलं बघा कागदपत्राची वगैरे सगळी पूर्तता. पण मला तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव असा आहे की लोकांना हेलपाटे देणं काही मला बरं वाटत नाही. अशा पद्धतीनं एकंदरीत परिस्थिती. आज पाटकरी दादांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यांची ती जावा मोटरसायकल, त्यांचं ते धोतर, त्यांची ती टोपी, त्यांचा तो रुबाब. आणि पूर्वी मी परवाच कुठंतरी हां महसूलचा पंधरवडा होता आणि पशुसंवर्धन खात्याचा पंधरवडा होता, आणि मी मुख्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आम्ही सगळेजण त्या कार्यक्रमात होतो. तेव्हा मी सांगत होतो की पूर्वी आमच्या पाटकऱ्याचा आणि आमच्या भाऊसाहेबाचा एवढा रुबाब असायचा की गावात त्या दोघांना इतकं महत्त्व असायचं, अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व असायचं.
आणि त्यांच्या फार मान असायचा, त्यांना खूप लोक रिस्पेक्ट द्यायचे. तेव्हा त्यांचे बॉस असणारे chief engineer, A C, executive यांना जास्त कोणी ओळखायचे नाही आणि काही नाही, एवढा त्यावेळेसचा दरारा होता. तीच गोष्ट भाऊसाहेबाच्या बाबतीत, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी, प्रांत यांना जास्त कोणी ओळखायचं नाही, परंतु तलाठी साहेब आले की काय विचारता सोय नाही. कारण त्या काळामध्ये तलाठ्यांना एवढे अधिकार होते की त्याच्याबद्दल ग्रामीण भागामध्ये म्हणी देखील म्हटल्या गेलेल्या आहेत. आता तो काळ वेगळा होता, आता संगणीकरणाचं युग आलं आहे, बटन दाबून तुम्ही लगेच ताबडतोब सात बारा मागू शकता, तुमचे जे काही कागदपत्र पाहिजेत ते मागू शकता. पण तो काळ वेगळा होता आणि आपल्याकडे पाण्याची कमतरता होती, सगळीकडे काही एवढं बागायती नव्हतं, बराचसा भाग जिरायती होता. आणि त्यामुळे पाटकरी दादा एकोणसत्तरला मगाशी सतीशने सांगितलं की ते आले. सतीशचे आईवडील दोघांनाही शिक्षणाची आवड असल्यामुळं त्यांनी पूर्ण त्यांच्या कुटुंबांना, मग सतीशच्या दोन्ही बहिणी असतील, जी एक निमसाखरला दिलेली होती रणवऱ्यांच्यात, एक वाघोलीला भोईट्यांच्यामध्ये दिलेली आहेत, आणि त्याच्याचबरोबर सतीश असेल, दिलीप असेल किंवा स्वर्गीय विजय असेल. विजय मागे ॲक्सिडेंटमध्ये त्याचा दुर्दैवानी निधन त्या ठिकाणी झालं. एअरफोर्समध्ये तो सर्व्हिसला होता. रिटायर झाल्यानंतर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर एम पी एस सीमार्फत पी एस आय झाला. परंतु दुर्दैवाने काळाच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही आणि त्याच्यातनं विजय आपल्याला सगळ्यांना सोडून दिला गेला. मी विजयला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परंतु विजयचा मुलगा मला वाटतं क्षितिज ना, तर तो देखील मार्केटिंग मॅनेजर आहे. दुसरा मुलगा सतीश याने आपल्या गावामध्ये हनुमान क्रीडा मंडळ स्थापन केलेलं आहे. कबड्डीचा अतिशय अनेकांना आवड आहे, त्याच्या पद्धतीनं ह्या परिवाराला पण त्याच्यात आवड आहे आणि चांगल्या पद्धतीनं मुलांना घडवण्याचं, शिकवण्याचं, मुलींना घडवण्याचं, शिकवण्याचं काम ह्या भावंडांनी केलं. आणि त्याच्यामध्ये आज तो प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून आहे ना चॉकलेट कंपनी, हां, सतीशचा मुलगा तिकडं प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम बघतो. अशा प्रकारे सतीशनं दूध संघामध्ये कामगार संचालक म्हणून पण काम केलेलं आहे. त्याचा दिलीपनं पण कबड्डीमध्ये चांगलं नावलौकिक मिळवलेलं आहे, सलग दोन वर्ष त्यानं जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. अशा पद्धतीने ही सगळी क्वालिफाईड फॅमिली आणि त्याच्यातून शेती पण उत्तम करतात. गाव पण आपलं बरंचसं बदललं आहे. गावातनं खरं तर हा पालखी मार्ग गेल्यामुळं बऱ्याच जणांना पैसे मिळाले, पण बरीच घरं त्यांची काहींची गेली, काहींना मागं सरकावं लागलं. आत्ता देखील इथला सर्व्हिस रोड ए सी, तुम्ही इथं आहात ना, ए सी कुठे आहेत? हे ह्याच्यामध्ये साधारण सर्व्हिस रोडचं ते काय झालं आहे, आमच्या इथं तिकडच्या भागामध्ये शेळके होते, शेळके कॉन्ट्रॅक्टरनी त्याचं काम अतिशय उत्तम केलं, पण इथं कामठे होते, कामठेच ना, आणि दुर्दैवाने कामठेंचं निधन झालं, त्याच्यावर सगळं कामच रेंगाळलं. मी आता Pune दिल्लीला गेल्यावर गडकरी साहेबांना भेटणार आहे, परंतु त्याच्यामध्ये इथं सर्व्हिस रोड होणार आहे ना गावाकरतातच, गावाची बॉर्डर संपेपर्यंत समजा त्या ओढ्यापर्यंत वगैरे, राहुल गुलेंच्या घरापर्यंत, ठीक आहे, त्या पद्धतीनं ते सगळं होणार आहे. मला वाटतं ज्यावेळेस सर्व्हिस रोड होईल त्यावेळेस गटार देखील होईल स्टॉर्म वॉटरच्या करता, त्या प्रकारे ते सगळं होईल. परंतु पूर्वीची गावात जी काही मजा असायची, कारण फ्लायओव्हर आल्यामुळं गावात एंट्री करायला पण थोडेसे काही बदल झालेले आहेत, पण काळानुरूप आपल्यालाही बदलावं लागतं, काही निर्णय घ्यावे लागतात, ते तुम्हाला आवडो किंवा न आवडो, शेवटी सगळ्यांचा फायदा कशामध्ये असतो त्या गोष्टी आपल्याला कटाक्षाने बघाव्या लागतात. परंतु आता बहुतेक ठिकाणी चांगले चांगले दुकानं निघालेली आहेत. उठसूट आता पूर्वीच्यासारखं आपल्याला प्रत्येक गोष्टीला baramati ला जायला लागत नाही, अशा अनेक गोष्टी होत आहेत. खरं तर ह्याच्यामध्ये मी रोहनचं पण विशेष कौतुक करीन की त्यांना नोकरीच्या मागं न लागता स्वतःचा काहीतरी आपण व्यवसाय केला पाहिजे या हेतूने त्यांना baramati मध्ये जो भिगवण रोड आहे, baramati तला महत्त्वाचा रस्ता जो संपूर्ण कॉन्क्रिटीकरण झालेला आहे, तिथं घाडगे यांच्या जागेमध्ये Shivshambhu hardware and building material हे दुकान सुरू केलेलं आहे आणि आता दुसरी शाखा आज ह्या baramati मध्ये होती आहे. आमची शेतकऱ्यांची मुलं चांगल्या पद्धतीनं काही ना काही व्यवसाय करतायत, ही आनंदाची बाब आहे. नुसतं एक शेती एक शेती करून चालणार नाही. ज्याची शेती फार कमी झाली भावाभावांच्या वाटण्यात, पुन्हा पुढच्या पिढीच्या वाटण्यात, त्यांनी अशाच पद्धतीनं सगळ्यांना नोकऱ्या देणं शक्य नाही. मी देखील माझ्या परीनं जेवढं काही नोकरी देण्याच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न करता येईल तो प्रयत्न माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा सगळ्यांचाच असतो. आपले खरेदी विक्री संघ यांचे पेट्रोल पंप वाढव, दूध संघाचे पेट्रोल पंप वाढव, मार्केट कमिटीचे पेट्रोल पंप वाढव, मार्केट कमिटी मी जवळची आणून तिथं चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. इंडस्ट्री वेगवेगळी कशी येईल अशाही प्रकारचा आमचा सगळ्यांचा सरकारचा प्रयत्न आहे. आत्ता पण अनेकांना, विशेषतः गरीब वर्गाला बरंच काही चांगलं देण्याचा प्रयत्न अर अंतरिम अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बाकीच्या मंत्रिमंडळांनी आम्ही केलेला आहे. त्याच्यातनं मुख्यमंत्री लेक ला लाडकी बहीण योजना ही देखील पॉप्युलर झालेली आहे. अनेक महिलांना मी विचारत असतो, मायमाऊलींना विचारत असतो, बहिणींना विचारत असतो की तुम्ही अर अर्ज केला आहे का, नाव टाकलं आहे का, अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असेल त्यांना ते मिळणार आहे. आणि अशा पद्धतीनं गरीब माझ्या भगिनींना, माझ्या मायमाऊलींना, माझ्या मुलींना त्याच्यातनं मदत करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांच्याकरता खूप दिवस आमच्या मनात होतं, माझ्या मनात होतं की वीज माफी द्यायची, ती पण तीन पाच साडेसातच्या मोटरची वीज माफी दिलेली आहे. असे काही काही चांगले निर्णय आपण घेतलेले आहेत, परंतु ते पुढं पण आपल्याला कायम टिकवायचे आहेत. विरोधक मा आमच्यावर आरोप करतात, हे चुनावी जुमला आहे, निवडणुकीपुरतं आहे, निवडणूक झाल्यावर कुठलं काय देत आहेत. तुम्हाला माहिती आहे मी शब्दाचा पक्का आहे. मी दहा वर्ष तुमच्यामुळं अर्थमंत्री म्हणून काम केलेलं आहे maharashtra मध्ये आणि अनेक वर्ष उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यामुळं साधारण आपलं ब अर्थसंकल्प सादर करत असताना आपलं उत्पन्न किती आहे, आपला खर्च किती होणार आहे, पगारावर किती जाणार आहे, पेन्शनला किती जाणार आहे, काढलेल्या कर्जाच्या व्याजाला किती जाणार आहे आणि मग इतर वेगवेगळ्या योजनांना किती जाणार आहे, अशा प्रकारे आमचं सगळं ते गणित असतं. आणि तो विचारपूर्वक निर्णय आम्ही लोकांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळं काही जणांच्या थोडं काहींना ते आवडलेलं नाही म्हणून बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत, खोटा प्रचार करण्याचा प्रयत्न करतायत. कारण असं जर कुणाला फसवाफसवी केली तर लोकं उद्याच्याला परत आम्ही त्यांच्या दारात गेलं तर म्हणतील ए काही थापा मारतो, काही काही कशाही पद्धतीनं लोकांना फसवतो. त्याच्यामुळं असं कधी अजिबात होणार नाही. आणि ह्याच्यातनं माझ्या मायमाऊलीला थोडंसं सक्षम करण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आज सेहेचाळीस हजार कोटी रुपये राज्यामध्ये दरवर्षी काही ग्रामीण भागामध्ये येतील, इथल्या महिला त्यांना पाहिजे त्या गोष्टी त्या पैशामध्ये करतील. आता जून जुलैचे पैसे आम्ही सॉरी जुलै ऑगस्ट जुलै ऑगस्टचे पैसे हे ह्याच महिन्यामध्ये भाऊबीजेच्या मागं पुढं तीन हजार रुपये आम्ही त्यांना देणार आहोत. आणि लाईट बिल तर काही भरायचंच नाही, त्याच्यावर तो प्रश्नच नाही. पण आता आकडे टाकायचं बंद करा, मेहरबानी करा, जरा व्यवस्थित कनेक्शन वगैरे त्या बाबतीमध्ये घ्या. आणि कुठंही आज सकाळीच मला कुठेतरी, मला वाटतं बिरोबाला मंदिरात गेलो होतो, तिथं कुणीतरी सांगितलं मला की दादा हे बघा ट्रान्सफॉर्मर, ते फोटोच आणला होता, पण सी माझ्याबरोबर होते, त्यांना मी दाखवलं. सगळ्या गोष्टी सुरक्षित कशा राहतील ह्याहीबद्दलचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आता इथं राहुल तर सध्या, रोहन तर सध्या मला वाटतं baramati चं शिवशंभो दुकान त्या ठिकाणी बघतोय. आता इथं कोण बघणार आहे? सतीश स्वतः, दिलीप बघणार आहे काय? दिलीप बघणार आहे. परंतु त्याही बाबतीमध्ये चांगल्यात चांगला माल, चांगल्यात चांगली सर्व्हिस ही देण्याचा प्रयत्न दिलीप आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी करावा. आपली लोकं चौकस बुद्धीची आहेत. इथं पण विचारतील की हार्डवेअरमध्ये काही घ्यायचं म्हटलं तर पाईप केवढ्याला आहे, कुठल्या क्वालिटीचा आहे, कुठल्या कंपनीचा आहे. मला आता तर सांगत होता दिलीप की दादा फिनोलेक्स कंपनीची एजन्सी आपल्याकडे आहे, फिनोलेक्सचीच आहे ना, आहे. तर त्याच्यामुळं इथं केवढ्याला पडतं आहे. भवानीनगरला लांब नाही, तिथं जाऊन तिथं विचारतील तिथं केवढ्याला, baramati त गेल्यावर विचारतील तिथं केवढ्याला. आणि त्या मेळात असेल तरच दुकान दिलीप चालेल, त्याच्यात जरा रेट जास्त असेल की नुसते येऊन चहा बी सांग ना दिलीप काय आहे का नाही, एवढं दुकान काढलंय काय राव, तो चहा बी प्यायचा, इकडच्या तिकडच्या गप्पा लय भारी राव तुझं, असं असं तसं करून जातील निघून. आणि उधार काही देऊ नको कुणाला. माझ्या वस्तीवरचं कुणी आलं दादानी सांगितलं तरी म्हणावं दादानीच सांगितलं, उधार द्यायचं नाही. त्याच्यामुळं उधारीचा बट्ट्याबोळ होतो. तिथं सरळ बोर्ड लाव, आज रोख उद्या उधार, आणि रोज तो बोर्ड वाचायला दे. अरे तुला म्हणले ना आज रोख उद्या उधार, उद्या आल्यावर म्हणायचं अरे म्हणलं ना आज रोख उद्या उधार. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु तुला तिकडचा नाही म्हटलं तरी अनुभव रोहनला असल्यामुळं त्याच्यातले बारकावे निश्चितपणे त्याने गेल्या दोन तीन वर्षामध्ये लक्षात घेतले असतील. भावंड ज्यावेळेस परिवार एकत्र बसतो त्यावेळेस चर्चा पण करत असतील आणि त्या पद्धतीनं देशमुख परिवारांनी हा सुरू केलेला व्यवसायामधला दुसरं दुकान हे पण चांगलं चालावं. आमच्या हनुमंत ठोंबऱ्यांचं पण किराणा मालाचं दुकान पण चांगलं त्या ठिकाणी चालावं आणि लोकांना
अण्णासाहेब पाटील म्हणाले आज कर्ज काढले.
किती पाच लाख नाही, अण्णासाहेब पाटील महामंडळाचं जवळपास एक लाख लोकांना आम्ही कर्ज दिलेलं आहे आणि मला वाटतं त्याच्यामध्ये व्याज सरकार भरतं आहे आणि साधारण सारथी असेल किंवा वेगवेगळे जे काही आमचे आता आर टी आम्ही केलं आहे, मार्टी <coughs> बार्टी आम्ही केलं आहे, मातंग समाजाच्या करता आर टी, माझ्या मागासवर्गीय समाजाच्या करता बार्टी, आदिवासी समाजाच्या करता देखील आम्ही केलेलं आहे, ओबीसी समाजाच्या करता सारथी, सर्वसाधारण समाजाच्या करता स नाही सारथी सर्वसाधारण समाजाच्या करता आणि अमृत पण काही समाजाच्या करता, असं कुठला घटक हा आम्ही सोडलेला नाही.
हां.
प्रत्येक घटकाला त्याचा त्याचा हक्क हा मिळाला पाहिजे, त्याचा अधिकार हा त्या ठिकाणी आम्ही आमच्याकडनं जपला गेला पाहिजे, अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. मला मनापासूनचं समाधान आहे की अतिशय कमी वयामध्ये आमच्या रोहननी ह्या व्यवसायामध्ये चांगला जम बसवला आहे. सध्या त्याच्याकडं आणि एक आहे, त्याचं काही पार्टनर नाही कोणी, त्याच्यावर पार्टनर असला की कोण कधी आपल्याला दणका देतो निघून जातो काही कळत नाही.
नाही कोणी.
घरातल्या घरातच असल्यामुळं कुठली काही अडचण येणार नाही. बिर्ला, सुपर, कोरोमंडल, दालमिया, अंगर ह्या कंपन्यांचं देखील जिल्ह्याची डीलरशिप आणि स्टीलमध्ये पोलाद या कंपनीची पण जिल्ह्याची डीलरशिप ही यांच्याकडं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या गावातील या दुकानामध्ये शेतीसाठी लागणारे सर्व हार्डवेअर तसंच P V C pipe P V C pipe आत्ता मला तू सांगितलं नाही आहे, पुन्हा काही म्हणतात पी व्ही सी पाईप आहे, नक्की काय?
नाही आहेत, हां. नाही नाही, पी व्ही सी पाईप नाही आहे, ते रॅक बनवायचं आहे तर इथं पुढं रोड.
पण रॅक बनवल्यावर करायचं फक्त.
हा, रॅक.
जे काही तुझं भाड्याने घेतले ना त्या हनुमान ठोंबऱ्यांचं, त्या हद्दीतच कर, बाहेर काही इकडे येऊ नको, नाहीतर दुकानदार काय करतात हे हातपाय पसरायला सुरुवात करतात. कारण हा गावातला रस्ता आहे, त्याच्यामुळं गावातला सर्व्हिस रोड. आणि मला हनुमंतरावांना पण सांगायचं, एकदा सर्व्हिस रोड झाल्यानंतर तुमचं ते व्यवस्थितपणे आत्ता वर चढताना उतरताना जरा कसरतच करावी लागते, पण ते झाल्यावर व्यवस्थितपणे ते गटार लाईन झाल्यावर ते व्यवस्थित करून घ्या, एवढीच आमची विनंती आहे. कारण तुम्ही देशमुखांच्याकडनं भाडं घेणार आहात, त्याच्यामुळं त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकाला, आमच्या तुमच्याही दुकानामध्ये येणाऱ्या ग्राहकाला सेवा चांगली मिळाली पाहिजे, सुरक्षित वाटलं पाहिजे, एवढी खबरदारी आपण घ्यावी. आणि सगळ्यांनी यंदा पाऊसकाळ चांगला पडतोय, धरणं चांगली भरलेली आहेत. आज मला संध्याकाळी उजनीचं पाणी सोडावं लागेल, एवढं उजनी धरण भरलं आहे, नव्वद टक्क्याच्या पुढं जाईल. खडकवासल्याला मोठ्या प्रमाणावर पाणी सोडलं आहे, त्याच्यामुळं कॅनॉल सोडलेत, निरा डावा निरा उजवा, खडकवासला, वेगवेगळ्या पद्धतीनं त्या पाण्याचा पुरेपूर उपयोग आपण करून घेऊया आणि आपली शेतीवाडी, आपला प्रपंच, आपला संसार हा कसा योग्य पद्धतीनं पुढं जाईल अशा पद्धतीनं आपण एकमेकाला साथ देऊया, हीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा देशमुख परिवाराच्या ह्या शिवशंभू आणि आमच्या हनुमान ठोंबरेंच्या पण सोमेश्वर किराणा माल ह्या दोन्ही जे काही उद्घाटन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने केली ती दुकानं चांगली चालावीत अशा प्रकारे मारुतीरायाला प्रार्थना करतो आणि त्यांच्या ह्या व्यवसायाला शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.